श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक. आजचा दिवस तुमचा हा आनंदात जावो हीच स्वामींना मी प्रार्थना करते. आजचा आपला भाग आहे गोसाव्याची मनोकामना. श्री स्वामी समर्थ. स्वामी निद्रेत असतात आणि बाळप्पा त्यांचे पाय चेपत असतात. तितक्यात स्वामी एकदम जागे होऊन लोण्याची मागणी करतात. लोणी खाऊन संतुष्ट भावानी स्वामी बाळप्पाला भक्तीचा अर्थ विचारतात. बाळप्पा प्रांजळपणाने स्वामीवरच तो प्रश्न फिरवतात. स्वामी म्हणतात, भक्ती म्हणजे ईश्वराला वाहून जाणे. आयुष्य आपले नसून ईश्वराचे असं मानून तन मन आणि धनानी केलेलं समर्पण म्हणजे भक्ती. तिकडे एक गोसावी जलोदर रोगाने ग्रस्त होता. त्या रोगामुळे त्याच्या पोटात सदैव कळा निघायच्या, पण त्याची द्वारकेला जाऊन द्वारकानाथाचे दर्शन करावे अशी तीव्र इच्छा होती. गोसावी मृत्यूआधी द्वारकेला जाऊन कृष्ण दर्शन करू असा निश्चय करतो. गोसावी पोटदुखीच्या वेदना सहन करत द्वारकेसाठी निघतो. द्वारकेला जाताना रात्री स्वामी संन्यासाच्या रूपात गोसाव्याला स्वप्नात दृष्टांत देऊन अक्कलकोटला बोलावतात. गोसावी थोडा विचार करून अक्कलकोटला येतो. स्वामी त्याला पाहिल्याबरोबर विचारतात, क्यों द्वारका जा रहे थे ना, यहाँ अक्कलकोट कैसे पहुँचे? गोसावी विस्मित होतो. स्वामी म्हणतात, हमने ही बुलाया था. खऱ्या भक्तांची तळमळ जाणल्याशिवाय आम्ही कसे राहणार? गोसाव्याला स्वामींच्या जागी द्वारकानाथ कृष्णांचे दर्शन होतात. गोसावी धन्य होतो. श्री स्वामींना रणछोडदास इत्यादी नावांनी संबोधित करतो. गोसावी म्हणतो, माझी इच्छा पूर्ण झाली आहे. आता देवाज्ञा झाली तरी काहीही हरकत नाही. स्वामी म्हणतात, ती वेळ अजून आली नाही. मग गोसाव्याला एका झाडाचा पाला देऊन म्हणतात, हा पाला रोज वाटून खात जा. काही दिवसांनी गोसावी येऊन पूर्ण रोगमुक्त झाले असे स्वामींना सूचना देतो. स्वामी म्हणतात, अनन्य भावभक्ती असलेल्या शिष्याची मनोकामना आम्हाला पूर्ण करावीच लागते. ज्याची भक्ती पक्व दिशेला गेलेली असते त्याची कामना गुरु पूर्ण करतोच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.